हॅलो गाईज, तर मित्रांनो, आई कुठे काय करते यामधली अरुंधती पात्र करणारी मधुराणी प्रभुलकर हिने सर्व प्रेक्षकांचे मन जिंकले होते. मधुराणी प्रभुलकर हिने चाहत्यांना आत्ताच एक आनंदाची बातमी दिलेली आहे, कारण अरुंधती म्हणजेच मधुराणी प्रभुलकर आता एका नवीन मालिकेमध्ये दिसणार आहे. तर बघूया काय आहे माहिती आणि काय आहे सविस्तर. तर मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरती एक नवी कोरी मालिका येणार आहे. त्यामध्ये सर्व मराठी कलाकार स्वयंपाक बनवताना दिसणार आहे. आणि स्टार प्रवाह यांनी नुकताच प्रमोशन केला आहे, त्यामध्ये मधुराणी दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मधुराणी आवडते का आणि तुम्हाला तिला पाहायला उत्सुक आहात का, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you guys.